नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Jamner येथील इंदिराबाई ललवाणी महाविद्यालयातील 12वीचा निकाल 100% लागला असून विज्ञान शाखेतून गिरजा कॉलनी येथील रहिवासी कुमारी लीना जितेंद्र पाटील ही 90.83% गुण मिळवून तालुक्यातून प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. जय संतोषी माता तरुण मित्र मंडळातर्फे कुमारी लीना जितेंद्र पाटील यांच्या घरी जाऊन कुमारी लीना हिचा पुष्पगुच्छ देऊन व पेढे भरून सत्कार करण्यात आला. यावेळी लीना हिने कुठलेही क्लास न लावता फक्त शाळेत नियमित जाऊन अभ्यास केला व घवघवीत यश मिळविले असल्याची माहिती दिली. तसेच मेडिकल क्षेत्रात जाण्याची इच्छा तिने व्यक्त केली. यावेळी तिचे पालक जितेंद्र पाटील यांनी मुलीने मिळवलेल्या यशाबद्दल आनंद व्यक्त करत मेडिकल कॉलेज या क्षेत्रात मुलीला जाण्याची इच्छा व्यक्त केली. तसेच मिलिंद अजबराव पाटील यांचा मुलगा स्वामीराज यांनी इयत्ता 12वीमध्ये कॉलेजमधून द्वितीय क्रमांक पटकावल्याबद्दल त्याचाही सत्कार जय संतोषी माता तरुण मित्र मंडळातर्फे करण्यात आला. यावेळी जय संतोषी माता तरुण मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या कॉलनीसाठी अतिशय अशी भूषणावह अशी गोष्ट आहे की आपल्या कॉलनीतील लीना जितेंद्र पाटील, जितेंद्र रंगनाथ पाटील सर यांची मुलगी संपूर्ण तालुक्यामधून प्रथम आलेली आहे. इंदिराबाई ललवाणी माध्यमिक विद्यालयामध्ये ती विज्ञान या शाखेमध्ये शिकत होती आणि ती प्रथम क्रमांक पटकवून तिने आपल्या कॉलनीचं व जामनेर तालुक्याचं नाव हे उत्तुंग शिखरावर पोहोचलेलं आहे. त्यासाठी एक कॉलनीच्या वतीने यथोचित सत्कार करण्याच्या उद्देशाने संपूर्ण कॉलनीतील युवा मंडळी इथे उपस्थित झालेले आहे. तरी दिदीला पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा सर्व कॉलनीवासी यांच्या वतीने देतो. धन्यवाद.
आज तुमची मुलगी प्रथम क्रमांकाने निवडून उत्तीर्ण झालेली आहे, काय सांगाल तुम्ही?
पास झाली.
पहिली गोष्ट म्हणजे मनस्वी आनंद आहेच, परंतु या यशामागे आमचं इंदिराबाई ललवाणी ज्युनियर कॉलेज इथला जो स्टाफ आहे, उपप्राचार्य असतील, प्राचार्य असतील आमचे, किंवा आमचा संपूर्ण स्टाफ आहे, तसंच आमच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये किशोर महाजन आहेत, राजूभाऊ महाजन आहेत, या सर्वांचं सहकार्य पहिल्यापासूनच होतं आणि आईवडिलांचे आशीर्वाद तर होतेच, परंतु तिची मेहनतही तितकीच होती. आज आपण पाहतो की सगळीकडे क्लासचा पेव संपूर्ण महाराष्ट्र का देशभरामध्ये आपल्याला जाणवतो, परंतु एक वाखाणण्याजोगी गोष्ट माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये मी एक सांगेल की कुठल्याही प्रकारचे क्लास न लावता आज ही अभिमानाची गोष्ट तिने काढून करून दाखवलेली आहे. आणि नक्कीच भविष्यामध्ये साधारणपणे MBBSला जाण्याची तिची इच्छा आहे, त्याच्यामुळे कदाचित तिला नीट रिपीट वगैरे करावी लागते, परंतु तिची चिकाटी पाहिल्यानंतर आम्हालाही थोडीशी एन्करेजमेंट ही मिळालेली आहे आणि म्हणून भविष्यामध्ये ती स्वप्न पूर्ण करेलच अशी मला आशा आहे. धन्यवाद.
क्रमांकानं उत्तीर्ण झालेले, काय सांगाल तुम्ही?
तिने आमच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
आज तू प्रथम क्रमांकाने
उत्तीर्ण.
उत्तीर्ण झालेली आहे, काय सांगशील?
सर्वप्रथम तुम्ही सर्व इथे आले व मला माझे अभिनंदन केले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी वर्षभर कुठल्याही प्रकारचे क्लास लावलेले नव्हते, फक्त कॉलेजवर त्यामुळे म्हणजे कॉलेजच केलं संपूर्ण रेग्युलर, त्यामुळे 90.83% मला मिळाले. त्यासाठी माझ्या सर्व शिक्षकांचे प्रथम अभिनंदन. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी आभार मानेल ते माझ्या मम्मी पप्पांचे, कारण हे मी मिळवू शकले कारण मम्मी पप्पांचा खूप सपोर्ट होता. आता पुढे मला MBBS करायचं आहे, पण यावेळेस नीट माझा स्कोअर कमी येईल, त्यामुळे मला रिपीट करायचं आहे. पण मला पूर्ण खात्री आहे की मी पुढच्या 650 तरी नक्कीच स्कोअर करेन. तुम्ही क्लास वगैरे कुठे जॉईन नका करा, फक्त तुमचे कॉलेजचे शिक्षक जे सांगतात ते रेग्युलर फॉलो करा. जो तुम्हाला रोजचा होमवर्क वगैरे असतो तो हे करा आणि बस. बाकी दुसरे क्लासेस खूप आहे, पण काही गरज नाही त्या गोष्टीची. कारण मी बघितलं क्लासेस लावून पण मुलं 70 आणि 75च्या वर जाताना पण काय फायदा त्या क्लासचा. त्यामुळे कॉलेजेस रेग्युलर करा आणि एक्सटर्नल वगैरेच्या नादी नाही लागलं तेच बरं आहे.
आज तू कासमपुरा कॉलेजमधून 2 नंबर आला, काय सांगशील तू?
हां. काय मी बाहेरून ॲडमिशन घेतलं होतं कॉलेजमध्ये.
हां,
घरी सगळा अभ्यास घरीच केला होता. पेपरच्या 2 महिने आधीच अभ्यास केला होता सगळा.
मधून मधून जात होता.
आणि कॉलेजला फक्त प्रॅक्टिकल त्याच्यासाठीच जात होतो.
ट्युशन वगैरे काही लावलेलं होतं का?
हां, मग इंजिनिअरिंगचे एंट्रन्सचे क्लासेस होते, स्टेट बोर्डचे नव्हते.
आता पुढे काय करणार
आता पुढे इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेणार आहे.
आपलं? जशी
आता जर रेग्युलर कॉलेज करत असले तर रेग्युलर फक्त कॉलेजला जे करताय तेवढंच करत राहा, पण बाहेरून करत असले शेवटचे 2-3 महिने फक्त बोर्डचाच अभ्यास करा.
काका काय सांगणार, आज नातू चांगले मार्क पाडून निकाल त्याचा चांगला लागलेला आहे.
मला मला सकाळी तो माझ्याकडे आला आशीर्वाद घ्यायला. मी त्याला सांगितलं 75%च्या वर मार्क पडतील तुला, आणि त्याने मला सांगितलं की मला तर 90% पडतील म्हणे, इतकी मेहनत केली म्हणे. मी त्याच्या पाठीवर थाप ठेवून सांगितलं की अशीच प्रगती वारंवार होत राहो, अशा शुभेच्छा दिल्या त्याला.
मला म्हणजे मनस्वी आनंद होतो आहे की समस्त गिरिजा कॉलनीवासीतील माझे सर्व मित्र कंपनी आज इथे माझ्या मुलाच्या सत्कारासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल मी सर्व तुमचं मित्रवासियांचा मी मनापासून आभारी आहे. आणि या माझ्या मुलाच्या यशामध्ये तुमचा देखील वाटा तेवढाच अनमोल आहे, कारण मित्रांच्या सहकार्याशिवाय आपण कुठलीच गोष्ट करू शकत नाही. वेळोवेळी अडचणी आल्या तर अडचणीच्या वेळेस माझे मित्र धावून आले आणि आज जी परिस्थितीवर मात करून आमच्या मुलांनी जे यश मिळवलं, या सर्व यशाचं श्रेय आई संतोषी माता आणि आपल्या कॉलनीतील जेवढा मित्रपरिवार आहे या मित्रपरिवाराला मी देऊ इच्छितो. अशीच वारंवार त्याची प्रगती होत राहो आणि तुमच्या सर्वांच्या सदिच्छा आमच्या पाठीशी राहो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.